आजची बातमी बघा, तुम्ही जरी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल आणि तुम्हाला पहिले सात हजार पाचशे रुपये भेटले असतील तर आता तुम्हाला डिसेंबरचा हप्ता भेटणार आहे. त्याची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री साहेबांनी डायरेक्टली तारीख जाहीर केलेली आहे. ती तारीख कोणती आहे तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये त्याबद्दल माहिती मिळणार आहे. आता तुम्हाला बघा यूट्यूब चॅनलवर किंवा इतर सोर्सनुसार वेगवेगळी माहिती दिली जात आहे की अशी अपडेट आलेली आहेत तेव्हा पैसे भेटतील, या जिल्ह्यात पैसे पडतील, तर तसं काही नाही. डायरेक्टली ओरिजिनल तारीख आलेली आहे, त्या तारखेलाच तुम्हाला आता पैसे मिळणार आहेत. कारण जी खरी माहिती असते, सत्य माहिती असते, ती फक्त तुम्हाला A T B Guruji आपल्या यूट्यूब चॅनलवरच तुम्हाला पाहायला मिळत असते. तर बघा, आतापर्यंत तुम्हाला सात हजार पाचशे रुपये लाडकी बहीण योजनेचे भेटलेले आहेत आणि मागच्या वेळी निवडणूकच्या आधी सरकारने तुम्हाला सांगितलं होतं, महायुती सरकारने, की जरी आमची सरकार पुन्हा सत्तेत आली तर आम्ही तुम्हाला पंधराशेचे एकवीसशे रुपये करून देऊ, परंतु एकवीसशे रुपये तुम्हाला मार्चपासून मिळतील. आता सध्या तरी दोन तीन महिन्यासाठी तुम्हाला पंधराशे रुपये प्रमाणेच पैसे वाटप होणार आहे. तर आता सर्वांना पंधराशे रुपये येणार आहेत. तर ती तारीख कुठली आहे, कोणत्या तारखेला हे पैसे पडणार आहेत याबद्दल आता आपण संपूर्ण जाणून घेऊया. तर बघा, माझी तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे, तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला आज सत्य माहिती पाहायला मिळणार आहे. आणि माझी तुम्हाला अजून एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. चला, काय अपडेट आलेलं आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात ती अपडेट आपण बघूया. हे पहा, जरी तुम्हाला आधी पैसे भेटलेले असेल आणि तुमचं जरी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला आता पंधराशे रुपये डिसेंबर महिन्याचे भेटणार आहेत. आणि हे जे पैसे आहेत हे तुम्हाला एकवीस डिसेंबरनंतर भेटणार आहेत. एकवीस डिसेंबरनंतर सर्वांच्या खात्यात आता लाडकी बहीण योजनेचे हप्ते येण्यास सुरुवात होणार आहे.